सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मैत्रिणींनो, अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आलेला आहे gurupushamrut yog, म्हणजे पितृपक्षातील gurupushamrut yog, जो अतिशय दुर्मिळ आणि फायदेशीर आहे आपल्यासाठी, सेवा करण्यासाठी, उपाय करण्यासाठी. मैत्रिणींनो बघा, संपूर्ण नक्षत्रामध्ये पितृ पुष्य नक्षत्र हा अतिशय महत्त्वाचा मानला गेलेला आहे आणि जेव्हा पुष्य नक्षत्र हा गुरुवारी येतो तेव्हा gurupushamrut yog तयार होतो. हा योग सर्व कार्यासाठी शुभ समजला जातो. या योगावर सोने खरेदी केले असता त्याची वृद्धी होते असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या नक्षत्रावर माता लक्ष्मीची केलेली पूजा अत्यंत फलदायी ठरते. गुरुपुष्यामृत योगाचे महत्त्व खूप आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामाला यश येते असे म्हटले जाते. तसेच या दिवशी केलेली पूजा, उपासना, आराधना, मंत्र साधना, पठण खूप फलदायी ठरतं. अगदी उत्तम फळ साधकाला देत असते असे म्हणतात. गुरुपुष्यामृत दिवशी नवीन खरेदी करणं, नवीन गुंतवणूक करणं अतिशय फायदेशीर मानलं जातं. परंतु आता जो gurupushamrut yog आला आहे तो पितृपक्षामध्ये आलेला आहे आणि साधारण आपण असं म्हणतो की पितृ पितृपक्षामध्ये नवीन कार्याची सुरुवात करू नये किंवा नवीन खरेदी करू नये अशी एक पारंपरिक विचारधारा आहे. तर नक्की gurupushamrut yog पुष्य पितृपक्षामध्ये आल्यामुळे काय करावे ते बघूयात. यंदा तो अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारी आलेला आहे. आता पुष्य नक्षत्र म्हटलं तर माता लक्ष्मीची सेवा, उपासना, आराधना येते, तसेच आपल्या गुरुची सेवा येते. अठरा तारखेला gurupushamrut yog आलेला आहे. सकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल आणि सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी संपेल, म्हणजे फक्त पंचवीस मिनिट हा gurupushamrut yog असणार आहे. त्यामुळे जर त्या दिवशी तुम्हाला सोने खरेदी करायचे असेल, एवढ्या सकाळी तुम्हाला सोनी ख सोने खरेदी करू शकत नाही. म्हणजे काय, खरेदीसाठी हा gurupushamrut yog म्हणावा तसा वेळ देत नाही, परंतु मंत्र, साधना, उपासना, जप करण्यासाठी हा gurupushamrut yog हा अतिशय सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटापर्यंत आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लाभ देणाऱ्या आहेत. म्हणजे काय, ज्या ज्या स्त्रियांना चोवीस दिवसांच्या वातीची सेवा उपाय करायचे आहे किंवा बारा दिवसाची बारा वातीची सेवा उपाय करायचे आहे तर ती आपल्याला फुलवाती करून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला लांब वाती चालणार नाही. त्यांनी ही सेवा या पितृपक्षातील गुरुवारपासून म्हणजे गुरुपुष्यामृत योगापासून संध्याकाळी साडेसहाच्या अगोदरपासून पहिल्या वातीची सेवा सुरू करू शकता. आता ही सेवा कशी करायची तेही थोडक्यात सांगते. तर पहिल्या दिवशी म्हणजे अठरा सप्टेंबर वार गुरुवारी या दिवशी एक वात लावायची. त्यानंतर दुसऱ्या दिवशी एकवीस तारखेला शुक्रवारी दोन वाती लावायच्या. त्यानंतर तिसऱ्या दिवशी शनिवारी तीन वाती लावायच्या. त्यानंतर रविवारी चौथ्या दिवशी चार वाती लावायच्या. अशा चढत्या क्रमाने रोज फुलवाती लावायच्या असतात. तर या वाती तुम्हाला बाराव्या दिवसापर्यंत बारावा बारा वाती लावायच्या, त्यानंतर तेराव्या दिवशी फिरून आपल्याला बाराच वाती लावायच्या आणि त्यानंतर चौदाव्या दिवशी उतरता क्रम या पद्धतीने आपल्याला अकरा वाती लावायच्या आहेत. त्यानंतर पंधराव्या दिवशी दहा वाती लावायच्या, सोळाव्या दिवशी नऊ वाती लावायच्या. अशा पद्धतीने आपल्याला चढता आणि उतरता क्रमाने आपल्या मंदिरामध्ये देवघरामध्ये ही सेवा करायची आहे. ही सेवा अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण सेवा आहे. जी काही तुमची मनोकामना, मनोवांछित इच्छा आहे, मग ती आर्थिक समस्येच्या बाबतीत असो किंवा तुमच्या सतत पैसा कुठल्या ना कुठल्या मार्गाने जात असेल तर हा अतिशय प्रभावशाली उपाय आणि सेवा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला यामध्ये आपल्याला लांब वाती न घेता फुलवाती घ्यायच्या आहेत हे लक्षात ठेवा. हा दिवा शुद्ध गाईच्या तुपापासून लावायचा असतो, हा नुसता लावायचा नसतो, तर आपल्याला तिथे सेवासुद्धा करायच्या असतात. यामध्ये सुद्धा तुम्हाला निरांजन एकच घ्यायचं आहे, म्हणजे आरती घ्या, पंती घ्या, चांदीचे घ्या, मातीचे घ्या, कुठलीही घ्या, पण एकाच वापरायची आहे, रोज बदलायची नाही. तर त्यामध्ये जर काजरी आली असेल तर काजरी काढून टाकायची आणि दुसऱ्या दिवशी त्यामध्ये दोन वाती लावायच्या. अशा पद्धतीने सेवा आपल्याला करायची आहे. आता तुम्हाला सेवा काय करायची आहे ते सांगते. प्रथम व्यंकटेश स्तोत्र एकदा म्हणायचे आहे, ते फलश्रुतीसहित. त्यानंतर श्रीसुक्तम एकदा पठण करायचे आहे फलश्रुतीसहित. त्यानंतर सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, त्यानंतर सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवार्ण मंत्र. आता या ठिकाणी म्हणतात की ही सेवा खूप मोठी आहे, तर तुम्हाला इच्छित फळ हवे असेल तर थोडंसं कष्ट हे घ्यावेच लागेल. कष्टाशिवाय कुठल्याही गोष्टीला पर्याय नाही. जेवढे कष्ट कराल, जेवढी मेहनत घ्याल, तेवढे शीघ्र आणि महत्त्व शीघ्र आणि महत्त्वपूर्ण फळ प्राप्त होते. या पद्धतीने तुम्हाला कंटिन्यू चढता क्रम आणि उतरता क्रम या पद्धतीने आणि या सेवा मनोभावे करायच्या आहेत. बघा, तुम्हाला एक दोन दोनच दिवसाचा फरक जाणवेल, तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. फक्त श्रद्धा आणि विश्वास खूप महत्त्वाचा आहे. असे नाही की ही सेवा सकाळीच केली पाहिजे, ते तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सहा बत्तीच्या आत केव्हाही तुम्ही हा उपाय किंवा सेवा करू शकता. आत्ता बघा, ही सेवा करत असताना जर तुम्हाला मासिक धर्म आला किंवा सुतक आले तर तेवढे दिवस तुम्ही थांबायचे, त्यानंतर तिथून पुढे त्या सेवा कंटिन्यू करायच्या. आता कंटिन्यू करायच्या म्हणजे नेमकं काय करायचं तर बघा, तुमच्या सेवेला चार दिवस झालेले आहेत आणि तिथे त्या दिवशी तुमची मासिक धर्म आलेला आहे, तर त्या दिवसापासून पाचव्या दिवसापर्यंत सोडून द्यायचे आणि पाचव्या दिवसापासून फिरून पाच वाती लावून ती सेवा कंटिन्यू करायची आहे. आता या पितृपक्षामध्ये असे म्हणतात की सोने वगैरे खरेदी करू नका, तर असे काही नाही की सोने खरेदी करू नका. तर आपण पितृपक्षामध्ये सोने खरेदी केले तर आपले पूर्वज आपल्यावरती प्रसन्न होतील की आपल्या वंशजांची कुठेतरी प्रगती होत आहे. ज्यांना आता नव्याने कोणाला देवाची मूर्ती वगैरे खरेदी करायची असेल, घ्यायची असेल, फोटो वगैरे घ्यायचा असेल तर नक्की तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. बघा, या पितृपक्षामध्ये गुरुपुष्यामृत योगावरती ज्या काही तुम्ही सेवा करता तर त्या पितरांच्या प्रती केल्या जातात. या ठिकाणी तुम्हाला माहेरचा असो किंवा सासरचा असो हा पितृदोष लागतोच, परंतु जास्त प्रमाणामध्ये स्त्रियांना पितृदोष लागतो असे म्हटले जाते. म्हणून आपले जे कोणी दिवंगत गेलेले आहेत, कुठल्याही या कुठल्याही योनीमध्ये असतील तर त्यांना इथून पुढचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून मी त्यांच्यासाठी सेवा करत आहे. पितृपक्षामध्ये शिवसेवा सुद्धा अतिशय खूप महत्त्वाची असते. कोणासाठी तर आपल्या पितरांच्या मुक्तीसाठी आणि तृप्तीसाठी. म्हणून या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला सेवा करायला मिळाली नसेल तर या गुरुपुष्यामृत योगावरती गुरुवारी नक्की तुम्ही आपल्या गुरुची सेवा, उपासना, आराधना करा. तुम्ही सेवा करत असताना संकल्प करावा की भगवान, मी आज ज्या काही सेवा, उपासना, आराधना करत आहे तर त्या सर्व मी माझ्या पूर्वजांसाठी करत आहे. आत्ता सेवा उपाय काय करायचा तर तुम्हाला फक्त अकरा वेळा अकरा माळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता या ठिकाणी तुमच्या ज्या देवावरती श्रद्धा आहे त्या देवाचे स्मरण केले तर अतिउत्तम. तुम्ही या ठिकाणी एक माळ केली, पाच माळ केली, सात माळ केली किंवा अकरा माळी जरी केली तर कुणासाठी केली तर माझ्या पितरांसाठी केली असा तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारची सेवा करणार आहात तर त्या ठिकाणी तुम्हाला पितरांसाठीच करायची आहे. शिवस्तोत्राचे पठण नक्की करावे. जर तुमच्या आयुष्यात कितीही मोठ्या प्रमाणात संकट असेल, दुःख असेल तर या दिवशी तुम्ही आवर्जून शिवस्तोत्र नक्की श्रवण करावे. तुम्हाला अकाल मृत्यूचे किंवा तुमचे पूर्वज अचानक मृत्यू पावले असतील किंवा ॲक्सिडेंट वगैरे असे मृत्यू पावले असतील तर त्यांना मोक्ष मिळाले असेल नसेल माहीत नाही, म्हणून या पितृपक्षातील गुरुपुष्यामृत हा योग अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तर या दिवशी तुम्हाला बेलपत्राच्या वृक्षाखाली प्रदोष काळामध्ये महामृत्युंजय मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. यामुळे तुमच्या अचानक मरण पावलेल्या पूर्वजास मोक्ष प्राप्त होते असे म्हटले जाते. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. तर विष्णू सहस्रनाम हे पठण करायचे आहे. तर तुम्हाला यथाशक्तीने एक वेळा करा, सोळा वेळा करा, तुम्हाला जेवढ्या वेळेस म्हणता येईल तेवढ्या वेळेस तुम्ही म्हण विष्णू सहस्रनाम पठण करू शकता किंवा मोबाईलवरती श्रवणसुद्धा करू शकता. परंतु मला वाटतं पठण करावे, कारण एखादा जरी शब्द चुकला तरी काही प्रॉब्लेम नाही. ऐकणं म्हणजे वरच्यावर ऐकल्यासारखं होतं. तर ही सेवा तुम्ही तुमच्या पितरांसाठी करताय किंवा भगवान श्री हरिविष्णूंची एक हजार वेळा नावे घेऊन तुळशीपत्र जरी अर्पण करावे, त्या नारायणाला प्रार्थना करावी की ही सेवा माझ्या पितरांसाठी आहे. आज मी जी काही सेवा केलेली आहे तर त्यांना समर्पित आहे. त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत, त्यांच्या ज्या काही कष्ट आहेत ते कमी होऊ दे, त्यांना सुद्धा सद्गती प्राप्त होऊ दे, त्यांच्या मुक्तीसाठी आणि त्यांच्या तृप्तीसाठी मी ही सेवा करत आहे. आता बघा, gurupushamrut yog हा वारंवार येत नाही. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशीच gurupushamrut yog असतो. गुरुवारी धार्मिक कार्य करणं अतिशय महत् उत्तम मानले जाते. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या कार्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. पुष्य नक्षत्र हे पोषण करणारे, शक्ती देणारे आणि ऊर्जा देणारे नक्षत्र आहे अशी विशेष मान्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पुष्य नक्षत्र हे अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे.
ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजेच मंगलदायी किंवा मांगलिक तारा असे सुद्धा म्हटले जाते. त्यामुळे आता पितृपक्षात gurupushamrut योग आला असेल, पितृपक्षामध्ये केले जाणारे श्राद्ध तर्पण हे कराच, त्यामध्ये कुठल्याही प्रकाराचा अडथळा निर्माण होत नाही. त्याचबरोबर तुम्ही साधना, उपासना, मंत्र जप नक्की करा. जर आवश्यक असेल तर नवीन खरेदी करणे तरच करा. गुरुपुष्यामृत योगामध्ये माता लक्ष्मीचे विशेष करून स्तोत्राचे पठण करावे किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या जरी मंत्राचा एकशे आठ वेळा जप म्हटलं तरी सुद्धा अतिशय कल्याणकारी मानले जाते आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते, माता लक्ष्मीची कृपा होते आणि आर्थिक समस्या कधीही जाणवत नाहीत असे म्हणतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः टाईप करा. धन्यवाद.